तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
खामगाव सामान्य रुग्णालयामध्ये घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात वाढल्याच्या बातम्या नेहमीच प्रसिद्ध होताना दिसत आहेत. अशातच रुग्णालयातील वार्ड नंबर एक व दोन जवळ असलेल्या शौचालयामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये घाण असल्यामुळे रुग्ण व त्याच्या नातेवाईकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. वार्डमधील सर्व ठिकाणी भिंतींवर जागोजागी गुटख्याच्या पिचकाऱ्या दिसून येतात, तर रुग्णांना दिले जाणारे बेडशीट रक्ताने माखलेले व मळलेले असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. तर रुग्णालयातील एका रुग्णाला वार्ड नंबर दोनच्या जवळ अक्षरशः एका बाजूला बेडवर टाकून देण्यात आले असून या ठिकाणी अजिबात साफसफाई केली जात नसल्याची माहिती रुग्णाच्या नातेवाईकांनी दिली आहे. खामगाव सामान्य रुग्णालयातील या गलथान कारभाराबाबत रुग्णालय अधीक्षकांनी चौकशी करून रुग्णालयातील स्वच्छतेसंदर्भात येथील डॉक्टर व रुग्णांना योग्य समज देण्याची मागणी या निमित्ताने करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता शिवाजी पैसोडे, मानेगाव.
जी, कोणत्या गावचे आहे तुम्ही?
खामगाव.
खामगाव.
शिवाजीनगर.
किती दिवसापासून भरती आहे?
हां.
किती दिवस झाले दवाखान्यामध्ये भरती होऊन?
दोन महिने झाले अटी जाऊन.
दोन महिने इथंच आहे.
हो बाबा.
मग डॉक्टर काही ट्रीटमेंट देत नाहीत का? काही उपचार करत नाहीत का? सलाईन इंजेक्शन काही?
हां हां, ते अकोल्यात आहेत.
हां,
अकोल्यात आहेत पूर्ण नोकऱ्यावर राहते नाही.
मुलं नोकरीवर आहेत अकोल्यामध्ये?
हो, मेडिकल.
मेडिकल आहे.
काय घेणं आपल्याला.
तुमचं नाव काय? नाव नाव काय आहे तुमचं पूर्ण?
हां, माझं ओंकार शंकर झापडे.
हं?
तेली.
ओंकार शंकर झाकुर्डे.
तेली हो तेली.
तेली. ठीक आहे.